नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळ न घालवता चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. सातपुडा विकास मंडळाचे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, मुक्काम पोस्ट पाल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे प्राचार्य आणि ग्रंथपाल या पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. पदनाम 1 प्राचार्य, एक जागेसाठी ही भरती आहे. पूर्ण वेळसाठी भरती असेल. पदनाम 2 ग्रंथपाल, ही सुद्धा एक जागेसाठीच भरती आहे. पूर्ण वेळसाठी भरती असेल. UGC विनियम 2018 नुसार महाविद्यालयांमध्ये प्राचार्य आणि ग्रंथपाल या पदावर नियुक्तीसाठी किमान पात्रता आणि GR दिनांक 8 मार्च 2019च्या कागदपत्रांसह शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादींची संपूर्ण माहिती देणारा अर्ज सातपुडा विकास मंडळ यांच्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसांच्या आत अर्ज पोहोचवावा ही विनंती. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.